चेअरमन आपल्या सरचं स्वागत आहे.
सुटला सुटला 34 सुटला या मैदानातला आणि 34 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? 6 जणात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय, कोण बाजी मारणार? पलीकडे सुंदर अशी गाडी बोलते महाराजची गाडी, अतिशय सुंदर.
गट क्रमांक 34 चा निकाल, 34 चा निकाल तास क्रमांक 6 वरून झाली गाडी खंडोबा प्रसन्न जय हनुमान प्रसन्न कुमारी श्रीषा समीर शिंदे बोरी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी महाराजची गाडी सेमीसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पळाली जिगरी ग्रुप अमरावतीकरांचा महाराज पळाला आणि त्याच्या जोडीला
जिगरी ग्रुप अमरावती आणि सुर्लीकरांचा महाराज.
जिगरी ग्रुप अमरावती व सुर्लीकरांचा महाराज पळाला. सुंदर अशी गाडी.